शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
मोबाईलवरही भरू शकता लाडकी बहीण योजनेचा अर्ज. नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून सहज भरता येणार अर्ज. महिला व बाल विकास अधिकारी. महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारी कागदपत्रे जमा करण्यासाठी महिलांनी संपूर्ण राज्यातील तहसील कार्यालय, चावडी व सेतू केंद्रावर चांगलीच गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून आपल्या मोबाईलवरूनही महिलांना सहजरित्या अर्ज भरता येणार आहे. तसेच या योजनेसाठी अधिवास प्रमाणपत्राची अट देखील शासनाने शिथिल केली असल्याची माहिती जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य अधिकारी प्रमोद एंडोले यांनी बीसीसीएनशी बोलताना दिली आहे.
शासनाने जी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू केलेली आहे त्या संदर्भातले बरेचसे समज गैरसमज जिल्हाभरात पसरलेले आहे. त्या योजनेची पात्रता निकष काय आहे आणि अर्ज कुठे भरायचा आणि काय त्या संदर्भात मी माहिती देणार आहे. तर सदर ही योजना एक जुलैपासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी जी पात्रता अट आहे ती एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष अशी करण्यात आलेली आहे. अगोदरची साठ होती ती पासष्ट करण्यात आलेली आहे. सोबतच यामध्ये कोण कोण फॉर्म भरू शकतो, म्हणजे जे संजय गांधी निराधार किंवा इतर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यामध्ये अपात्र करण्यात आलेले आहे. योजनेचे फॉर्म भरताना जो साधा एक सध्या माहिती स्वरूपात ऑफलाईन फॉर्म आहे तो नंतर ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे, मोबाईलच्या ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्र, सी एस सी सेंटर किंवा इतर आधार सेंटर्स असतील किंवा वैयक्तिकरित्यासुद्धा तुम्ही ऑनलाईन तो फॉर्म भरू शकता. त्यामुळे गडबडून जाण्याचं कारण नाही आहे. साध्या त्यामुळे उत्पन्नाचा दाखल्याची एक जी अट होती ती शासनाने शिथिल केलेली आहे. उत्पन्नाचा दाखला असेल चालेल आणि ते जर नसेल तर तुमच्याकडे पिवळे किंवा पां केसरी रेशन कार्ड असेल तरीसुद्धा त्याला होईल. अधिवास म्हणजे डोमिसियल सर्टिफिकेटसाठी पण एक अडचण होती, त्यासाठी आता शासनाने दोन तीन निकष टाकलेले आहेत. त्यामध्ये पंधरा वर्ष अगोदरचा तुमचं पुरावा असेल तो सुद्धा चालेल. त्यामध्ये मतदान कार्ड पंधरा वर्ष अगोदरचं, जन्म प्रमाणपत्र हे सुद्धा चालू शकेल. त्यामुळं पॅनिक होण्याची आवश्यकता नाही आहे. सोबतच तुमचं बँक पासबुक हे आधार लिंकशी असणं आवश्यक आहे, ते ई के वाय सी करणं आवश्यक आहे. जर नसेल तर ते अगोदर ई के वाय सी करून घ्यावी. आधार कार्ड, बँक पासबुक आणि फोटो आणि सोबत एक हमीपत्र, फक्त एवढेच कागदपत्र तुम्हाला त्यासोबत अपलोड करायचे आहे. आणि ही प्रोसेस फक्त दहा ते पंधरा मिनिटाची आहे.
आपल्याकडे डॉक्युमेंट नसतील तर एक दोन दिवसात ते आपण कंप्लीट करावी आणि जवळच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये तो फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर किंवा आमच्या अंगणवाडी सेविकेकडे ऑनलाईन भरल्यानंतर तो जमा करायचा आहे. त्याचा जो नंबर येईल त्या नंबरसहित तो जमा करायचा आहे. तो जमा केल्यानंतर त्याची स्क्रुटिनी होईल आणि पात्र किंवा अपात्र लाभार्थी ठरवले जातील आणि त्यानंतर त्याचा लाभ मिळेल. त्यामुळं सर्व लाभार्थ्यांना माझी एक अशी विनंती आहे की त्यांनी पॅनिक न होता किंवा तहसील कार्यालयामध्ये गर्दी न करता उत्पन्न दाखला असेल तर तो भरावा, नसेल तर पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड, सोबतच डोमिसियल असेल तर ते द्यावं, नसेल तर तुमच्या पंधरा वर्षाच्या अगोदरचा पुरावा, त्यामध्ये मतदान कार्डसुद्धा ग्राह्य पकडलेले आहे, परंतु ते पंधरा वर्ष अगोदरचं असणं आवश्यक आहे. त्यामध्ये मागे तारीख असते, त्यामुळे तो फोटो आपल्याला अपलोड करावा लागेल. धन्यवाद. सर्व लाभार्थ्यांना एक आव्हान करण्यात येत आहे, जर या योजनेसाठी कोणी पैसे मागत असतील तर त्याची तक डायरेक्टली तक्रार जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय किंवा महिला बालविकास विभागाकडे करावी. या योजनेसाठी कोणतेही पैसे नाही आहे. सेतू सुविधा केंद्रामध्ये जर असेल तर त्यांची जी लिगली फी असेल तेवढी फक्त देण्यास ते बाध्य आहे किंवा इतर कोणी जर पैशाची या व्यतिरिक्त मागणी करत असेल तर ती देण्यात येऊ नये. आमच्या अंगणवाडी सेविका या फ्री ऑफ कॉस्टमध्ये किंवा कोणतेही शुल्क न घेता ते फॉर्म अपलोड करणार आहेत. त्यामुळं सर्वांना आव्हान आहे की यासाठी जर कोणी पैसे मागत असतील तर त्याची डायरेक्टली तक्रार तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय सोबतच महिला बालविकास विभाग यांच्याकडे करावी.